खाजगी व्यापाऱ्यांच्या लुटीनं शासकीय खरेदी केंद्रावर कपाशी विक्रीसाठी झुंबड उडाली आहे. यामध्ये शेतकऱ्यांबरोबर व्यापाऱ्यांचाही कापूस विक्रीला येत असल्यानं केंद्रावर वाहनांच्या रांगा सुरू झाल्या आहेत. याबाबत शेतकरी आणि व्यापारी अशी ओळख करून खऱ्या शेतकऱ्यांच्या कापूस खरेदीस प्राधान्य देणं महत्त्वाचं आहे. शासकीय कापूस खरेदी केंद्र सुरू होण्याच्या अगोदर जिनिंगमधील आणि गावागावात बस्तान मांडलेल्या खाजगी व्यापाऱ्यांनी कपाशी दरबारात गरजू शेतकऱ्यांना चांगलंच लुटलं आहे. 6500 ते 6800 असा प्रति क्विंटल मिळणारा दर परवडणारा नसला तरी नाविलाजास्तव शेतकऱ्यांना हा भाव घेणं भाग पडलाय. त्यात कुठलाही अंकुश अथवा मोजमापाची तपासणी होत नसल्यानं सदर व्यापारी काटामारी सूट अशी लुटालूट करीत आहेत. दिला जाणाऱ्या भावापेक्षा प्रति क्विंटल 100 ते 200 रुपये जास्त भाव हवा असेल तर महिना 2 महिन्यांनी कपाशीची रक्कम मिळेल अशी व्यापारी शेतकऱ्यांना अट घालतात आणि आपले चलन फिरते करतात. जमा झालेला कापसाची कापड मिल, ठोक व्यापारी अथवा शासकीय केंद्रांवर विक्री करून हे व्यापारी आपला नफा काढून घेतात आणि नंतर शेतकऱ्यांना त्यांच्या कपाशीच्या रकमेचे वाटप करतात. त्यात शेतकऱ्यांनी विक्रीस आणलेला कापूस हा पाणी मारून आणलाय की काय याची काटेकोर पाहणी करतात. नंतर वजन वाढवण्यासाठी याच कापसावर हजारो लिटर पाणी ओतलं जातं असा खेळ आहे.
आज शेवगाव तालुक्यामध्ये CCI खरेदी चालू झालेली आहे आणि बाहेरच्या व्यापाऱ्यांकडं कमी भाव मिळत असल्यामुळं जास्तीत जास्त संख्येने शेतकऱ्यांनी CCI येथे कापूस घालण्यासाठी या ठिकाणी आणलेलं आहे. पण आमचं एक शेतकरी संघटने म्हणून एक म्हणणं असं आहे की या ठिकाणी व्यापारी कमी भावात कापूस घेऊन या CCI केंद्रामध्ये टाकताना दिसत आहे. याचंच एक उदाहरण तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी आता गाड्या लागलेल्या आहेत, परंतु या ठिकाणी ज्या गाड्या आलेल्या आहेत या ठिकाणी शेतकऱ्यांच्या आलेल्या आहेत. पण या गाडीकडे जर पाहिलं या ठिकाणी काटा सोबत आहे आणि हे जर व्यापाऱ्याचे असतील तर अधिकाऱ्यांनी लक्ष देऊन या ठिकाणी कारवाई केली पाहिजे आणि शेतकऱ्यावर अन्याय झाला नाही पाहिजे असं आमच्या शेतकरी संघटनेकडून म्हणणं आहे. तर जर व्यापाऱ्यांचा असेल तर चौकशी करून या ठिकाणी कापूस घेतला जावा, अन्यथा या ठिकाणी या अधिकाऱ्याला आंदोलनाला सामोरं जावं.
किधर से आया गाड़ी?
गाड़ी इधर से.
किधर से?
इधर की.
इधर किधर से?
वरूर.
वरूर से आया क्या? किसका माल है?
शेतकरी.
शेतकरी का? इतना पूरा शेतकरी का है क्या?
शेतकरी.
ये कांटा लगा है, इसको क्या भानगड़?
ड्राइवर को मालूम है.
ड्राइवर को का है ड्राइवर?
खाना खाने गए.
खाना खाने को आया.
प्रतिनिधी रवींद्र उगलमुगले, शेवगाव, अहिल्यानगर.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.